नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाय गोठा बांधकाम सरकार देत आहे चक्क 77,188 एवढे रुपये अनुदान देत आहे. अर्ज करा लवकर लवकर. चला मग शेतकऱ्यास एक चांगली बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने शरद पवार ग्रामीण समृद्धी योजना सरकार योजना दूध वाढीसाठी योजनेप्रकार शेतकऱ्या गोठा बांधकाम देण्यासाठी 77,000 रुपये देत आहे. गोठा म्हणजे काय? गोठा म्हणजे जनावरांचे घर. आपले घर जसे असतात तसे जनावरांचे घर असतात. भिंती उन्हाळ्याच्या मोठ्या प्रमाणात असतात. आरोग्य दूध वाढीसाठी गाय गोठा अनुदान खूप गरजेचं आहे. गोठ्या काय फायदे होतात? गोठे बांधकाम जनावर पावसामुळे उन्हाळ्यामुळे थंडी सुरक्षित असतात. कमीत कमी नियोजनासाठी अधिक दूध वाढीसाठी 20% अनुदान मिळत आहे, तरी चांगली संधी मिळत आहे. गोठ्या सांभाळणे सोपे आहे. गोठ्यास जनावरांसाठी पाणी देणे, स्वच्छ राहणे, औषधी सोपे पडतात, सेंद्रिय असतात. गोठे बांधकाम काय केले जातं? या योजनेत छत, भिंती, फरशी अशी पाणीपुरवठा, लाईट बिल सर्व प्रकारे पैसे दिले जाणार आहे. शेतकरी सोपे होणार होते. अर्ज करावा. ही योजना मिळवण्यासाठी शेतकरी आपल्या ग्रामपंचायत अर्ज करू शकतात. फॉर्म तिथे होतो. ग्रामपंचायत फॉर्म तसे वर पाठवणार, जिल्हा परिषदकडून मंजुरी दिले बँक खात्यात होते जमा केले जाणार आहे. कागदपत्रे कोणते लागतात? आधार कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी, बँक पासबुक, ग्रामपंचायत शिफारस, गोठा नकाशा, सातबारा आणि जमिनीचा आरोग्य प्रमाणपत्र. शेतकऱ्याचे अनुभव काय सांगतात? सातारा रमेश पाटील म्हणतात, सरकार 70,000 रुपये अनुदान दिले. गोठा बांधकाम गाई दूध वाढीच्या दरम्यान 400-500 रुपये. कोल्हापूर सुनील यांनी पावसाळ्यात अधिवेशनात मोठी घोषणा केली होती. या योजनेचे फायदे काय? दूध उत्पादन वाढणे, शेतकरी उत्पादन वाढणे, शेतकरी संधी मिळणे, गोबर गॅस सोयी इंधन करणे, सेंद्रिय खर्च मिळणे, पर्यावरण रक्षण करणे, नवीन यंत्रावर वापर येते. शरद पवार ग्रामीण समृद्धी योजना ही एक बांधकाम योजना आहे. आरोग्य, उत्पादन, जीवनात सुधारणा होण्यासाठी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. धन्यवाद.